संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अठरा मे दोन हजार पंचवीस रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी बघा, लाडकी बहीण योजनेतून महिलांना सध्या दरमहा दिली जाणारी पंधराशे रुपयांची रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय महायुती सरकार योग्य वेळी घेईल, असे विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी शनिवारी सतरा मे रोजी परभणीत स्पष्ट केले. पुढे बोलताना ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असून सरकारी निधीचा दुरुपयोग होऊ नये म्हणून हे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. परंतु प्रामाणिक लाभार्थ्यांनी यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही, असेही ते म्हणाले. पुढील बातमी पहा, महिलांच्या सर्वांगीण सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने आदिशक्ती अभियान राबवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिजन्म शताब्दी निमित्त त्यांच्या जन्मगाव चोंडी येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीत या अभियानाला मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की महिलांच्या शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्यांकडे लक्ष देणे, कुपोषण आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे, लिंगभेद, बालविवाह रोखणे आणि हिंसाचार मुक्त कुटुंब व्यवस्थेला प्रोत्साहन देणे हे या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे. पुढील बातमी पहा, राज्यातील सरकारला अकोला जिल्ह्यातील आडगाव बुद्रुक इथल्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी कायदेशीर दणका दिला आहे. सरकारने जाहीर केलेल्या कर्जमाफीपासून राज्यातील सुमारे साडेसहा लाख शेतकऱ्यांना आठ वर्षापासून वंचित ठेवल्यावरून शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात नागपूर खंडपीठात रिट याचिका दाखल केली आहे. या याचिकेची दखल घेत न्यायालयाने सरकारला बारा जून पर्यंत म्हणणे सादर करण्याचे आदेश दिले आहेत. पुढील बातमी पहा, गुगल पे, फोनपे, पेटीएम आणि भीम यासारखे युपीआय ॲप्स वापरकर्त्यांसाठी मोठी बातमी आहे. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने एक नवीन नियम आणण्याचा निर्णय घेतला आहे. या नव्या नियमानुसार कोणतीही व्यक्ती युपीआय द्वारे पैसे पाठवत असेल तर त्यावेळी त्याला कोर बँकिंग सिस्टीम मधील नाव दिसेल. याआधी फक्त फोनमध्ये सेव्ह केलेल्या नावाच्या आधारावर पैसे पाठवावे लागत होते. यापुढे बँकेच्या रेकॉर्ड्समधील खरे नाव ट्रान्झॅक्शनच्या स्क्रीनवर दिसेल. यामुळे चुकीच्या नावावर पैसे ट्रान्सफर होणार नाहीत. पुढील बातमी पहा, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून वातावरणात सातत्याने बदल होताना दिसतायत. गेल्या काही आठवड्यांपासून संपूर्ण राज्यात पावसाने जोर धरला आहे. तसेच पाऊस पडून गेल्यानंतर उकाडा देखील वाढला आहे. राज्यामध्ये पुढील चार ते पाच दिवस अवकाळी पाऊस होणार आहे. राज्यात वादळी पावसाचा इशारा कायम आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.